विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस व्यापाऱ्यांची मागणी, मनोरा चौक ते शिवाजी चौक रस्त्याचे काम तात्काळ थांबवावे. दिग्रस विभागातील मनोरा चौक ते शिवाजी चौक या मुख्य रस्त्यावर सुरू असलेल्या कामामुळे परिसरातील व्यापार ठप्प होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे दीपावलीचा हंगाम लक्षात घेऊन हे काम तात्काळ थांबवावे अशी मागणी मनोरा चौक आणि शिवाजी चौक परिसरातील सर्व व्यापाऱ्यांनी लेखी अर्जाद्वारे प्रशासनाकडे केली आहे. व्यापाऱ्यांनी दिलेल्या अर्जात नमूद केले आहे की सध्या दीपावलीचा काळ सुरू असून हा काळ व्यापारासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. या काळात रस्त्याचे काम सुरू राहिल्यास ग्राहकांना ये जा करण्यात अडचणी निर्माण होतील, परिणामी दुकानदारांना मोठे आर्थिक नुकसान होईल. आधीच अतिवृष्टीमुळे व्यवसायावर विपरीत परिणाम झाला असताना आता पुन्हा रस्त्याचे काम सुरू झाल्यास व्यापाऱ्यांना आणखी फटका बसणार असल्याचे अर्जात म्हटले आहे. व्यापाऱ्यांनी प्रशासनास विनंती केली आहे की दीपावलीचा काळ संपेपर्यंत तरी रस्त्याचे काम स्थगित ठेवावे, जेणेकरून व्यापारावर परिणाम होणार नाही. या मागणीचा विचार करून प्रशासनाने तातडीने योग्य निर्णय घ्यावा अशी अपेक्षा सर्व व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आज रोजी अचानकपणे रोडचं काम सुरू करण्यात आलं, ह्याची कल्पना व्यापाऱ्यांना वगैरे नव्हती. त्याच्यामुळं आमची एकच विनंती आहे प्रशासनाला आणि ते हायवे अथॉरिटीला की दिवाळीपर्यंत यांनी काम थांबवावं, कारण की बऱ्याच लोकांनी माल भरलेला आहे दुकानात, दिवाळीचा सीझन आहे, आधीच अतिवृष्टीमुळे व्यापारी डबघाईस आलेला आहे. त्याच्यामुळं शासनास आणि आमची विनंती आहे की कमीत कमी दिवाळीपर्यंत तरी काम थांबवण्यात यावं.
आज दिग्रस शहरातील मानोरा चौकामध्ये या सिमेंट रोडच्या बांधकामाला सुरुवात होत आहे. या सुरुवात होत आहे तर दिवाळीच्या पर्वावर का सुरुवात होत आहे? आज सर्व रस्त्यावरचे जे गोरगरीब लोकांचे जे व्यवसाय आहे ते सर्व दिवाळी साजरी करू द्यायची नाही आहे का तुम्हाला? या कंपनीला जो काम करत आहे त्यांनाही विनंती आहे आणि प्रशासनालाही विनंती आहे की त्यांनी या रस्त्याचं काम दिवाळीनंतर चालू करावं अशी दिग्रस शहरातील या चौकातील सर्व नागरिकांची विनंती आहे. आणि या विनंतीचा जर अवेर करण्यात येत असेल तर मग हे काम आम्हाला वेगळ्या पद्धतीनं थांबवावं लागेल आणि ती वेळ नाही यावं अशी मी या कंपनीला आणि प्रशासनाला विनंती करतो.
पक्षाने यांनी जसं सांगितलं की अतिवृष्टीमुळं आधीच पूर्ण व्यवसाय डबघाईस आलेला आहे आणि त्यामध्ये जर रोडचं काम चालू झालं तर दिवाळीच्या सीझन आहे सध्या, त्यामुळे अजून आमचं नुकसान होऊ शकते व्यापाऱ्यांचं. त्याकरिता आमची एवढीच विनंती आहे की दिवाळीनंतर हे काम चालू व्हावं रोडचं.
आज हम मनोहर चौक में रास्ते का काम चालू किया और वो शॉपिंग कॉम्प्लेक्स का सब आदमी आ गया. आज दीपावली तक काम बंद करो, दीपावली के बाद में चालू करो बोल के सब लोग मिलकर निवेदन दिया. ये निवेदन मैं ऊपर भेज रहा हूँ, ऊपर साहब को, नेशनल हाईवे डिवीजन को. ऊपर का जो ऑर्डर आता है वही हिसाब से काम चालू.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.